राष्ट्रसंत भगवान बाबा भक्तांच्या वतीनं बुलढाणा जिल्ह्यातील लोणार शहर बंदचं आवाहन करताच व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवली.
लोणार शहरात कडकडीत बंद ठेवण्यात आला. राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मूर्तीची विटंबना झाली, त्यामुळे भगवान बाबा भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या. या घटनेच्या निषेधार्थ वंजारी समाज बांधव आणि भगवान बाबा भक्तांच्या वतीनं लोणार शहरात रॅली काढून शहरातील व्यापाऱ्यांना आपली प्रतिष्ठाने बंदचं आवाहन करताच शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. तर यावेळी भगवान बाबांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे, एकच तुफान जय भगवान अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या प्रसंगी शेकडो वंजारी समाज बांधव, भगवान बाबा भक्त, जय भगवान महासंघ तसेच सामाजिक संघटनांनी यात सहभाग नोंदवला होता.
ठिकाणी नगरमध्ये तथाकथित भगवान बाबाच्या पुतळ्याची जी विटंबना झाली, त्या शिंदे नामक नराधमाने विटंबना केली, त्यांचा धिक्कार म्हणून, त्यांचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी सर्व समाज बांधव तसेच सर्व सामाजिक क्षेत्रातील मंडळी, व्यापारी तसेच सर्व राजकीय क्षेत्रातील मंडळी यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आपण हा संपूर्ण बंद, लोणार बंदचा इशारा दिला आणि तो या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी चांगल्या प्रकारे सक्सेस झाला असून सर्व प्रतिष्ठानं बंद ठेवून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं एकजुटीचं दर्शन सर्व मंडळींनी दाखवलं आणि खरोखरच त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे अशी सर्वांची ही जनभावना आहे. तरी आमची आपल्या मार्फत विनंती आहे की प्रशासनाने त्याची दखल घेऊन त्याच्यावर त्वरित कारवाई करावी.
प्रतिनिधी उमेश कुटे, NTV news Marathi, Lonar, Buldhana.